Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
माणसाला चार गोष्टी आवश्यक असतात. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या संसारात त्याच्याकडे गरजेपुरती संपत्ती पाहिजे. जास्त असली तर काही चुकीचं नाही, जास्त असली तर काहीच चुकीचं नाही. ती असल्यानंतर सुरक्षित ठेवण्यासाठी मल्टीस्टेट पतसंस्था आहेच, ज्या खात्रीशीर आपल्या पैशाचं रक्षण करून आपल्याला जास्तीत जास्त त्याचं व्याजदर मिळवून देतात. किमान गरजेपुरती पाहिजे, कारण दरिद्रीसारखं दुःख जगामध्ये नाही. म्हणजे दरिद्री माणूस आत्महत्या करतो याला कारण आत्महत्या आवडते म्हणून तो करत नाही, तर तो आत्महत्या करण्याचं कारण असं असतं की दरिद्रीच्या रोजच्या दुःखानं मरण्यापेक्षा एकदाच झाडाला गळफास घेऊन मेलेलं बरं. म्हणजे हे माझं वाक्य नाही, रामचरित मानसकार गोस्वामी तुलसीदासांचं वाक्य आहे की नाही दरिद्री सम दुःख जग माही. दरिद्री सारखं दुःख जगात नाहीये. आणि दरिद्रीचं दुःख फक्त तोच जाणतो ज्यानं दरिद्री अनुभवलेली. जशा संतती होण्याच्या वेदना ही बाळंत झालेली स्त्री सांगू शकते, वांज स्त्री सांगू शकत नाही, तसं दरिद्रीचं दुःख फक्त तोच सांगू शकतो ज्यानं दरिद्री अनुभवलेली. मग दरिद्री सारखं दुःख जगात नाही, म्हणजे मृत्यूच्याही पेक्षा भयानक दुःख जर कोणतं असेल ते दरिद्रीचं दुःख आहे. म्हणून माणसाकडे गरजेपुरती संपत्ती असलीच पाहिजे. आमच्या तुकोबारायांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी. जोडा, रुपयाला रुपया जोडा, शंभरला शंभरची नोट जोडा, पन्नासला पन्नासची नोट जोडा, पाचशेला पाचशेची जोडा. आता दोन हजारची नाही राहिली तर बोललो असतो जोडा ती पण, पण जोडा. पण महाराज काय म्हटले, उत्तम व्यवहार आहे. त्यांना अधम व्यवहार नकोय, मध्यम व्यवहार नकोय, उत्तम व्यवहार पाहिजे.
मध्यम आणि अधम व्यवहार म्हणजे काय? तर साध्या भाषेत सांगायचं ठरलं तर टेबलाच्या वरचं उत्तम आणि टेबलाच्या खालचं अनुत्तम. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. संपत्ती पाहिजे, पण अनितीनं कमवलेली संपत्ती माणसाला सुख देते, शांती देत नाही, समाधान देत नाही. अनितीनं कमवलेली संपत्ती, सुख वेगळं आहे आणि शांती वेगळी आहे. पैसा आल्यानंतर दहा पाच कोटीचा बंगला बांधणं, लाख दीड लाखाची गाडी घेणं ही तुमची समृद्धी आहे, पैसा आहे. पण दोन गोळ्या झोपाच्या घातल्याशिवाय किंवा ड्रिंक केल्याशिवाय झोप न लागणं हे अशांती. काय महत्वाचं? झोप महत्वाची आहे की पैसा महत्वाचा? म्हणून संतांनी पैसा कमवू नये असं नाही म्हटलं, त्यांनी उत्तम व्यवहाराने कमवा असं म्हटलं. का तर उत्तम व्यवहाराने ज्या वेळेला कमवून तुम्ही ठेवणार आहे, कमवणार आहे, त्यावेळेला तुम्हाला बँकेत ठेवता येणार आहे. बँकेत पैसे फक्त तेच ठेवता येतात जे उत्तम व्यवहाराने कमवलेले असतात, कारण तो पैसा शेव शो होतो. जे उत्तम व्यवहाराने कमवत नाही ते इकडेच गठोडे गाठोडे बांधून ठेवतात, नोटबंदी झाली का मग फेकून देतात. तुमच्या शाखेमध्ये बँकेमध्ये पैसा आला म्हणजे तो एक नंबर झाला. म्हणून अनितीनं जर तुम्ही धन कमवलं तर ते धन अशांती देईल, सुख देणार नाही. धातूंमध्ये सोनं मी आहे म्हटले कृष्ण भगवान. धातूंमध्ये सोनं मी जर आहे तर सोन्यामध्ये कलीचं वास्तव्य कसं आहे? या प्रश्नाचं उत्तर भगवान कृष्णांनी असं दिलं की जे सोनं अनितीनं कमवलं जातं, कारण राजा परीक्षितीने जो मुकुट गळ्यामध्ये डोक्यामध्ये घातला होता शिकारीला जाण्याकरता, तो पांडवांनी जरासंधाला मारून त्याच्या खजान्यातून लुटून आणलेला होता. म्हणून संपत्ती मिळवा, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषातला नंबर दोनचा पुरुषार्थ जर कोणता असेल तर तो अर्थ आहे. कारण तुमची समाजातली किंमत तुमच्याजवळ असलेला पैसा ठरवतो. समाजातली सोडा हो, कुटुंबातली सुद्धा. म्हणून परमार्थामध्ये चित्त पाहिजे, पोटामध्ये पित्त पाहिजे आणि संसारामध्ये वित्त पाहिजे. टका टका टक तो सब टकाटक, नाही तो कुछ टकाटक नाही.
संसारात सुद्धा वित्त पाहिजे, घरात किंमत टिकून राहील. अहो साधा व्यवहार आहे, जोपर्यंत अण्णांच्या हातात व्यवहार असतात, अण्णा कमवून आणतात, तोपर्यंत अण्णांची वटल चप चप्पल वट्यावर वाजली तरी घरात सगळे शांत बसतात. पण एक काळ असा येतो की तेच अण्णा कोपऱ्यात बसून खोकून खोकून मरतात, कोणाचं लक्ष जात नाही. अण्णा बदलले का व्यवहार बदलला? कोण बदलला?
व्यवहार बदल
व्यवहार बदलला.
व्यवहार बदल
व्यवहार बदलला का संपलं. म्हणून म्हटलेले पैसे तेरे तीन नाम, परशा परशु परशा.
परशु.
एखादा मजुरीच्या कामाला जातो, लोक त्याला परशा म्हणणार. ए परशा, अरे काय लय जादू झालं काय तुला, काय माणसं संग बोलत सुद्धा नाही तू, परशा. तेच परशुरामला दहा पाच हजार पगार असला, जरा एक दोन गाया घरी असल्या, मग लोक म्हणतात असं काय चाललं परशुराम भाऊ, बरं आहे ना. आणि तेच परशुरामला दहा पाच कोटीची प्रॉपर्टी असू द्या, लोक काय म्हणणार, परशुराम शेठ उद्या मुलाचा वाढदिवस आहे, आले पाहिजे, तुमची वाट पाहतो बरं का. म्हणजे एकच व्यक्ती आहे, पण पहिलं नाम परशा, दुसरं नाम नाव परशुराम, तिसरं नाम परशुराम शेठ. कशानं बदललं? पैशानं. पैसा म्हणजे सर्व काही नाही, पण एक वाक्य लक्षात ठेवा, पैशाशिवाय काही चालत नाही, काहीच नाही, अजिबात चालत नाही. म्हणून कुटुंबातली किंमत, समाजातली किंमत जर कोणी ठरवित असेल तर तो पैसा, आणि तो मिळवलाच पाहिजे, त्याच्यासाठी परिश्रम केलेच पाहिजे, कष्ट घेतलेच पाहिजे. पण त्याच्याविषयी मनामध्ये भाव असा असला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात की जसा बँकेतला किंवा आपल्या पतसंस्थेतला कॅशियर असतो, कॅशियर किती मोजतो दिवसभरात? पोत्याने मोजतो, मोजायला वेळ नाही, मशीन आहे, खर खट खर खट खर खट फेकत राहतो पैसे, पाठीमागं पोत्यानं भरतात. पण मी एक प्रश्न करतो, मला सांगा, कॅशियरच्या मनामध्ये येत किंचित तरी असा भाव येतो का हे माझे आहेत म्हणून? येतो? अजिबात नाही. त्याला माहिती आहे महिन्याच्या शेवटी जे बारा हजार पगार होणार आहे तोच माझा आहे. हे बारा कोटी मोजले हे माझे नाही, यातले बारा पैसे माझे नाही, शेवट जो बारा हजार रुपये पगार येणार आहे तो माझा आहे. यदा कदाचित बँकेवर दरोडा पडून जर दहा पाच कोटी चोरी गेले तर कॅशियर जेवण सोडतो का? दुसऱ्या दिवशी कामावर बिगर डब्याचा येतो का? टेन्शन घेतो का? नाही. का बरं? माझं नाहीच आहे.
बघणारे साहेब, पाहणारे, बरोबर आहे का? माझं नाही हा भाव आहे. म्हणजे काय झालं, दुःखाला कारण माझं आहे हा भाव आहे. तसा तुकोबाराय म्हणतात मिळवा ना, भरपूर मिळवा, पण हे माझं नाहीये, मला एक दिवस सोडायचं आहे. का काही संशय याच्या बाबतीत? मेल्यानंतर पैसा बँकेत राहणार या बाबतीत काही संशय? पतसंस्थेवाले खाली लगेच वारसदार लिहून घेतात तुमचं, कोण वारसदार याच्यानंतर. हो, तुम्ही किती धडधाकट असाल, काही असाल, तुम्ही म्हणले मी शंभर वर्ष जगणार, ते म्हणणार किती नाही दीडशे वर्ष जगा, खाली वारसदार लिहा. कारण तुमच्या पोरांचे भांडणं लागले, आम्ही नेमकं द्यायचं कोणाला हे? मेल्यानंतर पैसा बँकेत, सोनं लॉकर दाखवले साहेबांनी मला पाठीमागे, एवढं सुंदर लॉकर आहे पतसंस्था, मल्टी स्टेट पतसंस्थेचे. लॉकरमध्ये सोनं राहणार, सोनं बरोबर देत नाही, बाकी सगळे देते, गोधडी देते, गादी देते, म्हातारीची चिलीम द्या म्हणते, काठी द्या, म्हातारीचं काही ठेवू नका, म्हातारीचं किंवा म्हाताऱ्याचं. सोन्यालाच कसं सुतक लागत नाही मला हे कळत नाही.
तेच मला कळत नाही अजून. मोठं कोडं पडलेलं आहे ते.
बरं, महाराज लोकांना जर म्हणलं ना दहाव्यात जेवता का तुम्ही बाबा महाराज, ते म्हणतात नाही आम्हाला दहाव्यात चालत नाही. अरे मग तुम्हाला सुतकाचं पाकिट कसं चालत?
सुतकाचं पाकिट कसं झालं?
पैशात सुतक नाही का? बरोबर आहे. पैसे देतो कोण? जे गेला त्याचा पोरगा. अहो, लय लोकांची अंधश्रद्धा. मी एकदा असंच बसलो दहाव्याच्या प्रवचन संपल्यावर बुंदीन मसाले भात खा, भूक लागली होती, पुढे जायचं होतं मला. दोन चार जण न खाणारे तिथे बसले, ते म्हणे काय बाबा पटतं का तुम्हाला हे, खुशाल दहाव्याचं खाऊन राहिले. म्हणलं तुम्हाला कोण सांगितलं खाऊ नये? ते म्हणे गावातल्या गुरूंनी सांगितलं. मी म्हणलं अरे बावळटांनो, त्या बामणांनी दहा दहा मजली इमारती बांधल्या सुतकाच्या पैशावर, पोरं कलेक्टर केले, तुम्हाला बुंदीन भात खावा नका रोग म्हणलं. ते जे पैसे रूप रुपया बाहेर राहतो त्याला सुतक नाही राहत का? मला सांगा बरं तुम्ही. आलं तुमच्या लक्षात? सोनं आहे ना, तुम्हाला सांगतो, सोनं बरोबर देत नाही, दिलं तरी ते लाकडात जळत नाही. तिथं प्रवरा संगमला लोक चाळण्या घेऊन बसले, त्यांचं काय तुमच्या म्हातारीवर लय प्रेम आहे का राख चाळायला?
हा.
हे काहीतरी कुडूक मुडूक सापडत म्हणून ते तिथं बसलेले चाळण्या घेऊन. तुम्ही जा फक्त म्हातारी आहे एवढं कळू द्या, बोचकत सुद्धा तुमच्या जवळ ठेवती नाही ते प्रवरा संगमला. म्हणून मी नेहमी सांगत असतो, जेवढं सोनं आहे ना, लक्षपूर्वक ऐका बरं का, वाक्य फार गमतीशीर आहे. जेवढं सोनं आहे ना ते सगळं सोनं मड्यावरून आलेलं आहे. म्हणजे फक्त मडे ट्रान्सफर होत राहिले, सोनं तेच.
करेक्ट.
बोलणं कळलं का माझं? नाही कळलं.
हां.
मनी ट्रान्सफर होत राहिली, सोनं म्हणजे कसं हिच्या लेकीकून तिच्या लेकीकडे, कारण लेकीचा सोन्यावर अधिकार राहतो.
तेच.
अजून फोडून सांगू का, तेराव्याच्या दिवशी मनी वाटून घेतल्याशिवाय पोरी निघत नाही. रिअल आहे बरं का. आणि आमच्याकडे तीन पोरी पदर चार होते मोहन मळीची, तिसरा पदर मनी तोडून घेतले हो पोरींनी. सोनं तेच आहे, फक्त बॉडी चेंज होत राहिली.
बॉडी चेंज.
हा काळानुरूप त्याच्यामध्ये ॲटम बदलत गेले फॅशननुसार, पण वितळून तेच सोनं तयार झालं. म्हणून भाव मनामध्ये काय ठेवायचं, मिळवायचं भरपूर आहे आम्हाला, भरपूर मिळवायचं, संतती संपत्ती ही मिळवायचीच आहे, परंतु तिच्याविषयी मनामध्ये भाव असा ठेवायचा आहे की बस ज्या वेळेला सोडण्याची वेळ येईल त्यावेळेला हे माझं नाहीये, त्याच्यामुळे सोडताना दुःख होणार नाही, सोडताना दुःख होणार नाही. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सांगतो, आरोग्य पाहिजे. जर का तुमच्याकडे संपत्ती भरपूर आहे आणि तुम्ही कायम दवाखान्यात ॲडमिट आहे, तुमच्या पैशाचा उपयोग नाही. म्हणून या पतसंस्थेच्या माध्यमातून एक गोष्ट जी राबवली जाते तिचं मी कौतुक करतो, त्याच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. कोणतं? तर योगा प्राणायाम करण्याचं काम या ठिकाणी आमचे सुरेश भाऊन ते करून घेतात. मी आत्ता आदरणीय वाबळे अण्णांना विचारलं, म्हटलं अण्णा मी तुम्हाला वीस वर्षापासून पाहतो, तुम्ही आहे तसेच, हे तर बरोबर आहे की नाही?
Kishore Kishore.
तब्येत
त्या दोघांना विचारलं पाहिजे कोणती जडीबुटी खाता म्हणून.
आणि सगळं अगदी हुबेहूब तसंच आहे. त्यांनी मला कानात एक रहस्य सांगितलं की मी व्यायाम करतो. दुसरी गोष्ट, तुमच्या जीवनात आरोग्य पाहिजे, नाही तर पैसा भरपूर आहे, तुम्ही कायम दवाखान्यात ॲडमिट आहे, वांग चालना, गवारीची शेंग चालना, मकाचं कणीस चालना, हे याची ॲलर्जी त्याची ॲलर्जी, हे चालत नाही ते चालत नाही, गादीवर बसलेलं चालत नाही, झोपलेलं चालत नाही, बरोबर आहे का? तेलकट नको, तुलपट नको, खारट नको. काही काहींना तर चिठ्ठीच डॉक्टरने एवढी लिहून दिलेली असते, एवढंच खा, काय खाऊ नका हे नसतं लिहिलेलं, फक्त एवढंच खा. एका ठिकाणी मी जेवायला बसलो, आम्हाला पंचपक्वान्न, आणि ज्यांच्या घरी बसलो ते ज्वारीची भाकर आणि उकडलेल्या भाज्या खात होते. मी त्यांना म्हणलो, का हो आम्ही तुमच्या घरी येऊन असा ताव मारून जातो, तुमच्या डोळ्या देखत, आणि तुम्ही या ज्वारीच्या भाकरी खात्या, आमच्याकडे पाहून नेमकं तुम्हाला काय वाटत, राग येऊन देऊ नका म्हणे. ते म्हणे आता तुम्हाला राग येऊन देऊ नका म्हणे महाराज, पण गोळी घालून मारावं वाटत म्हणे.
बरोबर आहे ना? प्रॉपर्टी, संपत्ती आपल्याच घरी लोक येतात, चांगले चांगले पदार्थ खाऊन जातात आणि आपण त्याच्यातला उपभोग घेऊ शकत नाही. म्हणून आरोग्य महत्वाचं आहे नंबर दोनला. नंबर तीनला पती पत्नीचं परस्परावरलं प्रेम महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, पती पत्नीचं परस्परावरलं प्रेम महत्वाचं आहे. नाही तर याचं तोंड एकीकडं आणि तिचं तोंड एकीकडं, लक्ष्मी घरात नांदत नाही बरं. कारण आपल्याकडे स्त्री म्हणजे फक्त भोगाची वस्तू नाही, स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणतात, हे पहिलं लक्षात ठेवा. तिचा परिचयच करून देताना एकतर असा देतात, ह्या आमच्या धर्मपत्नी आहे किंवा या आमच्या गृहमंत्री आहे. आणि मी असं म्हणेल की या पतसंस्थेचा हा जो काही भरभराट आहे ना, त्याचं कारण मला वाटतं अध्यक्षच या ठिकाणी त्यांनी लक्ष्मीला केलेलं आहे तुम्हाला. आणि अशा आमच्या काही काही माता भगिनी असतात, त्यांच्या पायानं ती लक्ष्मी येत असते. लोक म्हणतात सुद्धा, ही माऊली घरात आली आणि भरभराटच झाली. पत्नी म्हणजे कोण आहे? परिचय असा आहे, धर्मपत्नी. परिचय म्हणजे कसा आहे? धर्मपत्नी. पत्नीला, स्त्रीला धर्माचं स्वरूप दिलेलं आहे. गृहलक्ष्मी, या आमच्या गृहलक्ष्मी. आधुनिक अजून लोकांनी एक नाव काढलं, हे आमचे गृहमंत्री. वाक्य हे पण चांगलं आहे. मी एक मोठ्या वाढवमध्ये बोलून गेला, तो म्हणे हे आपलं चपात्या लाटायचं मशीन. त्या बाईनं असं घोराट पाहिलं, तुम्हाला सांगतो, म्हणलं घरी गेल्यावर याचं भरीतच आहे आता. चपात्या लाटायचं मशीन. पती पत्नीचा परस्परावरचं प्रेम, जिव्हाळा. आणि नंबर चारची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, शेवटची आहे. आपण ज्यांना जन्म दिला ती संतती सदाचारी, सुविचारी, सुसंस्कारित असली पाहिजे. नाहीतर आपल्या डोळ्या देखत म्हणजे म्हातारपणामध्ये जर म्हाताऱ्याच्या डोळ्या देखत पोरानं त्याची संपत्ती दारूमध्ये, जुगारामध्ये, वेश्यागमनामध्ये, वाईट मार्गामध्ये जर घालवली तर म्हातारपणामध्ये त्या बापाला त्याच्यापेक्षा मोठं दुःख कोणतंच नाही. जे पाच रुपये कमवण्याकरता तो तासभर उन्हात उभा राहिला होता, ते पाच रुपये काय, तो पाच हजार रुपये असे उडवतो. म्हणून संपत्ती पतसंस्थेमध्ये ठेवायची आहे, संस्था तुमची काळजी घेणार आहे, पण तुम्ही जे वारसदार लावणार आहेत ना, त्या वारसदारांना जर संस्कार दिले नाही तर ते वारसदार त्या संपत्तीचं वाटोळ करून टाकतील. आणि म्हणून ही चौथी गोष्ट आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. बाकी या साई आदर्श मल्टीस्टेट या मल्टीस्टेटच्या या कार्यक्रमामध्ये आज काल निर्णय या ठिकाणी प्रकाशित केलं जाते. या काल निर्णयामध्ये दोन प्रकारचे तिथी लिहिलेल्या असतात. एक इंग्रजी महिन्यानुसार कॅलेंडर असतं आणि दुसरं आपलं मराठी महिन्यानुसार असतं. आता इंग्रजी महिन्यानुसार जे कॅलेंडर आहे ते तीनशे पासष्ट दिवस मोजून तयार केलेलं कॅलेंडर आहे. आणि मला हे तुम्हाला आवर्जून का बरं सांगायचं, तर आपण जर मराठी कॅलेंडरचा काही गोष्टींकरता उपयोग केला तर निश्चित आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला प्रगती भेटेल. कोणी म्हणेल का बरं असं, तर मराठी कॅलेंडरमध्ये जे दिवस म्हणजे ज्याला आपण पंचांग म्हणतो, त्या पंचांगामध्ये पाच अंग आहेत पहा. पहिले वार, दुसरे तिथी, तिसरे नक्षत्र, चौथा योग आणि पाचवं आहे
करण करण करण
करण. असे पाच अंग एकत्रित झाल्यानंतर ते पंचांग होतं. मग तुम्ही म्हणणार हे पंचांग कसं चालतं, तर हे सूर्योदय सूर्यास्त आणि चंद्रोदय चंद्रास्ताप्रमाणे चालतं. कारण आपल्या सुद्धा दैनंदिन हालचाली याच्यावरच अवलंबून आहे. आणि तेच नाही तर सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त आणि जे काही ग्रह आहेत या ग्रहांचा सुद्धा पृथ्वीवरील प्रत्येक वस्तूवर परिणाम होतो. त्याचं लॉजिकली जर उदाहरण द्यायचं असेल तुम्हाला तर मी अगदी एक मिनिटामध्ये देतो आणि लगेच थांबतो. की आपण पाहतो पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला भयंकर मोठी भरती येते. आता पृथ्वीवर समुद्राचं पाणी किती टक्के मला सांगता येईल का? एकाहत्तर टक्के आहे आणि जमीन एकोणतीस टक्के आहे. ज्या वेळेला पौर्णिमा असते त्या वेळेला समुद्राला खळखळून भरती येते. म्हणजे तुम्ही जर त्या वेळेला, मी स्वतः उभं राहिलोय कडेला समुद्राच्या, तर त्या वेळेला उभे राहिले आणि समोरून येणाऱ्या लाटा जरी बघितल्या ना तर माणसाला भीती वाटते, एवढा तो दर्या खवळलेला असतो भयंकर, तो पण पौर्णिमेच्या दिवशी. आता अमावस्येच्या दिवशी जर आपण समुद्राच्या कडेला उभा राहिलो तर समुद्राला पूर्णपणे ओटी आलेली असते. लक्षात घ्या मुद्दा. आता पृथ्वीवर पाणी किती टक्के? सत्तर टक्के. जमीन एकाहत्तर टक्के, जमीन एकोणतीस टक्के. आता मला सांगा शरीरात पाणी किती टक्के?
थोडंच ते सत्तर टक्के.
तीस टक्के आणि पाणी सत्तर टक्के. मग मी एक छोटा प्रश्न करतो, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण असल्यानंतर समुद्राच्या सत्तर टक्के पाण्यावर जर परिणाम होतो तर आपल्या शरीरातल्या सत्तर टक्के पाण्यावर परिणाम होत नसेल का?
परिणाम होतो. तसाच अमावस्येच्या दिवशी शरीरावर असलेल्या सत्तर टक्के पाण्यावर सुद्धा परिणाम होतो. हे छोटंसं लॉजिक मी ठेवलं की अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना या पद्धतीनं अशा घटना घडतात. हे सांगण्याचं माझं कारण एवढंच आहे की अशा अनेक गोष्टी आहेत ज्या लॉजिकली जर आपण पाहिल्या तर आपल्या कालनिर्णयानुसार अगदी सत्य अशा आहेत. आणि असं हे दोन्ही प्रकारचं कालनिर्णय या ठिकाणी प्रकाशित होत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, मान्यवरांनाही धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.